नमस्कार मंडळी, नागपंचमीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज आहे भावाचा उपवास आणि मी सकाळी सकाळी आवरून फ्रेश होऊन मला जायचं होतं माझ्या सासरी. म्हणजे खूप लांब नाही आहे, जवळच आहे, पण तरी जायचं तर आहे ना. तर इकडं माझे सगळे कपडे काल पावसाने, गॅलरीमध्ये कधीच पाऊस येत नसतो, पण काल सगळ्या गॅलरीमध्ये पाऊस आला आणि माझे सगळे वाळायला घातलेले कपडे भिजले. तर मी घरामध्ये कॉट खाली टाकलेला नव्हता, कॉटचे असे त्या फळ्या वगैरे अशा उभ्या करून ठेवल्या होत्या. मी सगळ्या फळ्या मस्तपैकी गच भरवल्या कपडे इथं तिथं वाळू घालून, कारण मग ते त्याचा खूप घाण वास येतो जर ओले कपडे तसेच ठेवले तर. त्याच्यामुळं मी सगळे व्यवस्थित वाळू घातले होते. तर वाळले होते, कॉट लावायचा बाकी होता, लावायचा होता, पण आम्हाला दोघालाही लावता येत नाही, कोणाला तरी बघायचं होतं लावण्यासाठी. तर आम्हाला चव्हाण साहेब आज चक्क न्यायला नाही आले, तर शिवांश आणि मी मधल्या वाटाने रोड रोडनी गल्लीतून बोळीतून करत करत आम्ही पोहोचलो. फायनली आम्ही सासरी पोहोचलो आणि बघते तर काय, शिवांश एवढा छान स्माईल देत होता घरी घर दिसल्यावर. आधी त्याला रोडने समजलंच नाही. नंतर मला साडी काही घालायची नव्हती, पण घरी गेल्यानंतर वाटलं घालावं म्हणून. जाऊबाई त्या म्हणल्या घाल, मग मी सासूबाईची साडी घातली, ताट वगैरे केलं, वस्त्रमाळ हे ते केलं आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो महादेवाच्या मंदिरामध्ये. आज भावाच्या उपवासा दिवशी ते पूजा असती, तर ती पूजा करण्यासाठी. तर खूप मध्ये होतं, खूप लांब होतं. एवढ्या दिवसांनी चलत चलत गेलते, माझी पाठ दुखायला लागली. तर म्हणजे रोज कसं इथून इतक्यात पण जायचं असेल का तर ते गाडीवर जातोत ना, चलण्यात येतच नाही एवढं. फक्त काय ते खालून वरी पायऱ्या, नाही तर रानात जायचं असलं गाडीवर, मम्मी तिकडं सासरी जायचं असलं गाडीवर. पण आज फायनली चलत गेलो होतो एवढ्या दिवसानंतर. तिथून पण इकडं मंदिरात पण चालतच गेलो होतो. तिथं एवढ्या सगळ्या बाया होत्या आणि एवढे सगळे हे होतं आणि हे उद्या ओळखायचं होतं. तर मग सगळ्यांचे पांढरे रीळ होते, काही पिवळे होते, पण आम्ही लाल नेला होता, कारण उद्या ओळखायला यायला पाहिजे. कारण बघा ना, इथं सगळे आजूबाजूने पूर्ण हे झालेलं होतं, पूर्ण सगळ्या बायकांनी तसलं गोल गोल केलं होतं. पण इथे वारूळ नव्हतं, पण म्हणजे कसं रानात आम्ही राहतो ना तर वारुळालाच जायचो, पण इथं वारूळ नव्हतं. पण मंदिर, महादेवाचं मंदिर होतं ना, तर त्याच्या आजूबाजूला जी स्पेस होती त्याच्यामध्ये सगळ्या बाया करत होत्या. मग आम्ही पण तिथेच केलं, कारण मंदिर वारूळ तर काही नव्हतं, कारण आता वारूळ शेतामध्ये वगैरे असतात, पण इथं नव्हतं. मग सगळ्या जे करत होत्या आम्ही पण तेच केलं. पण मी रानात पण जाणार होते तेव्हा रानातल्या वारुळाच्या पण मम्मीने पूजा केली, तिकडे पाया पडणार होते. कारण साप हा वारूळ नाही बनवत, मुंगे वारूळ बनवतात, पण साप आयता बिळावर नागोबा कसा असतो तसं साप येऊन राहतो तिथं. तर सगळ्यांना भावाच्या उपवासाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. तर इथं पोरी आलेल्या होत्या, माझ्या मुलीच समजा, माझ्या जाऊबाईच्या मुली. तर त्यांनी व्हिडिओ काढला होता, तर त्या कंटिन्यू व्हिडिओज काढत होत्या. तर सगळ्यांची पूजा वगैरे मांडली होती. नाहीतर मला रोज व्हिडिओ काढायला कोणीच नसतं, पण आज पंचमीमुळं ना ते शाळेत गेलेल्या नव्हतं, घरीच होत्या. तर मला त्याचा बेनिफिट झाला, <laughs> मला व्हिडिओ काढायला त्या भेटल्या. नंतर हे बघा मस्त झूम इन झूम आउट करू करू बिचाऱ्यांचा व्हिडिओ काढायला सुरू होत्या, काहीतरी ट्राय करत होत्या, कसं झूम होतंय, इकडं कसं दिसतंय, तिकडं कसं दिसतंय. मी माझं मस्तपैकी माझी पूजा करत होते, वस्त्रमाळ हे ते आणलं होतं.
आजूबाजूने सगळं होतं. मागून ना एक मेणबत्ती, अगरबत्ती होती, मेणबत्ती म्हणते, तर ते वाटत होतं साडीला लागते का काय, मग मी उचलून दुसरीकडे रोवली. बघू शकता इकडं आमची लई वेळ पूजा सुरू होती, लई वेळ पूजा सुरू होती, एवढा वेळ पूजा सुरू होती की मला आता सांगायला सुद्धा बोर व्हायला, एवढा वेळ पूजा सुरू होती. फायनली आमची पूजा झाली आणि मी तिला म्हटलं चल बाई आणि तू आता पाया पड आणि तू पण काय कर, समोर येऊन व्हिडिओ काढ. पण तिला व्हिडिओ काढायचा एवढा कंटाळा की तिने काय केलं, नुसतं नुसतं तिथूनच झूम करीत होती. ती झूम करायचं नवीन शिकली म्हणून ती नुसती झूम करत होती, झूम करत होती, आजूबाजूचे देव झूम करत होती. तिला एवढं झूम झालं की त्याच्यानंतर तिला वापस ते लांबच करता नाही आलं. तर त्याच्यानंतर फायनली आमची पूजा झाली. इकडं बायका येत होत्या, सकाळपासून काही आलेल्या होत्या. पूजा झाली त्याच्यानंतर इकडं पोरींना म्हटलं आता तुम्ही करा, दोघीजणी होत्या तर त्या दोघीजणी पाया पडत होत्या. आणि त्याच्यानंतर मध्ये गर्दी खूप होती, आम्ही बाहेरून दर्शन घेतलं आणि मध्ये पण थोड्या वेळाने गेलोत, पण मध्ये काही कॅमेरा चालू करायला जमला नाही. बघू शकता तुम्ही इथं मस्त दूध, पाणी, नंतर फुलं वगैरे ठेवून आम्ही दोघींनीही पूजा केली. बाहेरच होतं हे आणि मध्ये पण महादेवाची पिंड होती, पण मध्ये एवढी गर्दी होती, इथंच एवढी गर्दी होती, पण अलीकडून पोरींना उभा राहायला जागा होती, सो त्या उभा राहून घेत होत्या व्हिडिओ. पण मध्ये काही जमलं नाही कारण मोबाईल पडला असता पाण्यात भिण्यात, कारण तिथं खूप दूध, इथं जसं दूध वगैरे हे झालं आहे ना तर तसंच मध्येही झालेलं. म्हणजे आज बेल वगैरे वाहल्यालं चांगलं असतं. त्याच्यानंतर आम्ही निघालो घराच्या दिशेने चलत चलत घरी आलो तर बघा चव्हाण साहेबाचे चोर धंदे सुरू होते. कुणाच तरी पॉकेट होतं ते चेक करायला सुरू होतं.